तर बघा काय बातमी आहे. बिंदू नामावलीमुळे अडकल्या मराठी माध्यमांच्या जागा, जागा भरण्याची शिक्षणाधिकाऱ्याकडे मागणी. शिक्षक भरतीच्या दुसऱ्या टप्प्यातील भरतीमध्ये कन्नड, उर्दू या माध्यमातील शिक्षकांची भरती होणार आहे. बिंदू नामावली पूर्ण झाल्यानंतर मराठी माध्यमातील शिक्षण जागा भरण्यात येणार आहे. बिंदू नामावली तात्काळ पूर्ण करून मराठी माध्यमांच्या जागा भरण्याची मागणी भावी शिक्षकांकडून होत आहे. मराठी माध्यमाच्या जागा रिक्त असताना बिंदू नामावली उशीर लागत असल्याने त्या जागा भरण्यात येत नाही. दुसऱ्या टप्प्यातील भरतीसाठी शिक्षण विभागातर्फे 20 फेब्रुवारीपर्यंत ऑनलाईन नोंदीची मुदत दिली होती. आता वेळ वाढवली आहे. मराठी माध्यमाच्या रिक्त जागेत शिक्षकांची भरती करावी अशी मागणी जोर धरत आहे. 50% पदभरती प्रक्रिया पूर्ण झाली आहे. मात्र मराठी माध्यमाच्या 10% रिक्त पदे, अपात्र गैरहजर पदे आहेत ते भरण्यात यावी. कन्नड माध्यमाच्या आरक्षणानुसार EWS व खुल्या जागा भरल्या नाहीत. सुधारित बिंदू नामावलीनुसार जाहिरातीमध्ये समाविष्ट करून त्या जागाबरोबर मराठी जागांचा तपशीलही प्रसिद्ध करावा. पवित्र पोर्टलच्या पहिल्या टप्प्यामध्ये कपात केलेल्या मराठी माध्यमात 10%च्या तुलनेत रिक्त, अपात्र, गैरहजर पदे तसेच संच पदे संच मान्यता 2022-23नुसार शिक्षक भरती दुसऱ्या टप्प्यात पूर्ण क्षमतेने भरावीत असं निवेदन प्राथमिकचे शिक्षणाधिकारी कादर शेख यांनी दिले. उर्वरित 10% पदभरती होणार. पवित्र पोर्टलच्या माध्यमातून राबवण्यात येत असलेल्या शिक्षक भरती दुसऱ्या टप्प्याची भावी शिक्षकांना प्रतीक्षा आहे. पहिल्या टप्प्यात राज्यात आतापर्यंत 21,678 शिक्षकांची भरती प्रक्रिया राबवली आहे. पहिल्या टप्प्यात आतापर्यंत 70% भरती प्रक्रिया पूर्ण झाली आहे. दुसऱ्या टप्प्यात आता फक्त 10% शिक्षकांची पदे भरण्यात येणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.